नमस्कार आपल्या सगळ्यांचे भाजपा वाले एकीकडे आपल्याला युती करायचे सांगतात आणि एकांतात स्वबळाची भाषा बोलतात त्यामुळे भाजपावाल्यांना आपले सांगणे आहे की जिल्हा परिषद निवडणुका ते जे वेगवेगळेचे वारे करत आहेत त्यामुळे कार्यकर्ते मरून जातील तुम्ही शंभर लढले तर आम्ही पन्नास तर लढू दोन चार जागा इकडे तिकडे करा पण कार्यकर्त्यांना मोठे करण्याची हीच निवडणूक संधी असते त्यामुळे कार्यकर्त्यांसाठी सगळ्यांनी विचार केला पाहिजे पा कार्यकर्त्यांसाठी युती करावी असे वक्तव्य करत संजय राऊत या एकट्या एक माणसाने शिवसेनेचे वाटोळ केल्याचेही सूचक वक्तव्य गुलाबराव पाटील यांनी जळगावच्या कार्यक्रमात केले मार्केट कमिटी ही शेतकऱ्यांच्या रक्ता मासातून तयार झालेली मार्केट कमिटी आम्ही मागच्या वेळेस आलो तेव्हा मी पाहिलं की येणारा शेतकरी इथे एसी मध्ये झोपेल याच्यावरती काय पाहिजे येणाऱ्या एसीला येणाऱ्या शेतकऱ्याला आरोच पाणी मिळेल हेच पाहिजे शेतकऱ्यांना आणि आज ते मार्केट कमिटीने के केलं आणि जे सीपी आपण आणला मी पहिलेच बोललो होतो मध्ये फुकटमध्ये नका बिलकुल नाही द्यायचे फुकट दिलं मी शेतकरी म्हणून काय मग चला त्या तुम्हाला वावर नाकलं ना आता वावर घालता येणार लोकडं मारल तर सांगायचा अर्थ आहे की फुकट मध्ये नको मी पण तसंच सांगितलं धरणगाव मार्केट लागून ज्या शेतकऱ्यांची शेती आहे पहिले त्यांचे लेखी घ्या की आम्ही अडवणार नाही करून एकच मध्ये तुझला उभा राहायला की ते आहे प्रत्येक गावात अजून रावण जिवंत आहे मेलेले नाही आणि ते जिवंत राहायला पाहिजे नाही तर रामायण संपवून देईल ते संपायला नको रामायण छानच पाहिजे तर सांगा राजकारण पण चाललं पाहिजे कारण की विरोधक जीवन तर राजकारण कसं झाले विरोधक पाहिजेच त्यामुळे सभापती फार अपसेट झाले की विरोधकाशी टीका करतात करायला पाहिजे ना ती करताना तर आपल्याला आनंद होणारच नाही ना विरोधक पाहिजेच आणि विरोधक हा माझ्या माहितीप्रमाणे होका असतो सूचक असतो मार्गदर्शक असतो विरोधकांनी केलेली टीका ही आपल्याकरता फायद्याची असते त्याच्यामुळे आपण सुधारतो आता आमच्यावर किती टीका करता लोक भरपूर करा टीका आमच्या कामात टीका ऐकायचं करून करून काही होतं का पाच सावा निघून आलो आम्ही कर तू टीका हा तो तयार येतो आम्ही आवती उद्या मैदान आता गुंडे लोक निघून येते तीन तीन सावा मग काय पाहिजे तुम्हाला म्हणजे तुम्ही वेगळा अर्थ काढाय टीव्ही वाले काही खरेदी आहे म्हणजे गुलाब पाटील त्यांच्याच आमदाराला बोंडे बोंडे <laughs> जे मेन आहे ते कापून टाकतील की कशामुळे बोलले का बोलले तर सांगायचा अर्थ असा आहे की लोक असे वेडे नाहीये की सरळ निवडून देतात पहिल्या वेळेस निवडून देणं फार आहे हो पहिल्या वेळेस कोरी पाठी राहते मागच्याडाला कंटाळलेला राहतो त्यांनी काम केलेलं नसतो अकरा वाजता तो उठतो कोण उठाय तुम्हाला माहिती तर तो अकरा वाजता उठून मग त्याची गाव दिनचर्या बारा वाजता सुरू होते म्हणून कंटाळलेले असता लोक गावात तीस तास म्हणून मतदान बदल होता पहिल्या वेळेस पण दुसऱ्या वेळेस तुम्ही प्रॅक्टिकल किती आहे याच्यावर लोक मत देतात तिसऱ्या वेळेस त्यापेक्षा कठीण परीक्षा असते चौथ्या वेळेस म्हणजे देवी दर वेळेस परीक्षा ही कठीण असते आणि तुम्ही ज्या ज्या वेळेस तीन तीन चार चार पाच पाच वेळेस तुटून येतात त्यावेळेस लोकांनी मान्य केलेला तो नेता असतो आम्ही तर बरेच चढ उचार पाहिजे आम्ही तो बी भर नाही जात नाही ना मी ते सांगतो बाबा हो आले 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 तुम्ही आता युती करा तुम्ही आता जेडकेमध्ये अल्लागाल्ला जे वारी करताय हे करू नका कार्यकर्ते मरून जातील याच्यामध्ये कार्यकर्ते मरून जाते कोणा चालू ठेवलं तुम्ही इकडे आम्हाला सांगता युती की आणि एखादा सांगताय छोळाची तयारी ठेवा करा मग तुम्ही शंभर लाट सणा पन्नास लढू आमच्या ताकदीनुसार पण असं करू नका खासदार कित कार्यकर्ता ला घालता आमदारकीत घालता मार्केट कमिटीत घालता शेतकी संघात घालता आणि इथे काय मोम पडते आपली इथे का नाटक करता तुम्ही दोन चार जागा इकडे तिकडे करा पण कार्यकर्त्याची निवडणूक आहे कार्यकर्त्याला मोठं करायचं आहे वीस संधी असते अण्णा तू खुश आहे अंधार काय रे तू खिपी आहे पाच सी टी एस टी एस टी तर चालत नाही मग एस टी घोषली तुम्हाला गावावर चोपरावा पाच सहा सी एस टी आहे चंद्रशेखरदा तयारी होते कामकी झाली काय राम कुश्तारीर बाधबा तुधारी अशी गोष्ट सांगायचा अर्थ असा आहे की या ठिकाणी एकत्रित कार्यकर्त्यांचा विचार केला पाहिजे आणि मला तरी असं वाटतं विरोधकात काहीच राहिलं नाही आता राष्ट्रवादीवाला विचार किस काय भाई तू शरद पवार का आहे कि आजीरादा काय असं विचारावं लागते आम्हाला लोक तुम्ही उभा का की शिंदेचे आम्हाला विचारता लोक पण आम्ही वर्षभर ऐकलं ते गद्दार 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 निवडूनच येत नाही म्हणे कोणी नंतर वापस जो फुटून जात होतो पण आम्ही फुटलेच नव्हते हो आमचा झेंडा बदलला आमचा सिंबॉल बदलला आमचे बाळासाहेब बदलले नाही एक माणूस किती वाटल करतो हे मी काल परवा बोललो तो माझा माल संजय राऊत ऐकलं <laughs> ते त्यांच्यामुळे सत्यानाथ झाला माझं म्हणणं एकच आहे की ही निवडणूक मार्केट टेबेटची पक्षावर होत नाही तिथे सगळे मिक्स राहतात सगळे मिक्स भाजप शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस आणि इथं मत कसं घ्यायचं असतं जे भाजीचे तर आहे ते मतदार राहतात पाचशे लोकांना उल्लू करून हे साधे कलाकार नाही हे गावातलं सरपंच होण आणि गावाचे विकास सोसायटीचे चेअरमन होण महा आमदार होणं सोप आहे आमदार या गल्लीत मत भेटत नाही दुसऱ्या गल्लीत भेटत त्या गावात भेटत नाही या गावात भेटत याच्या कार्यक्रम करणार आहोत बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाण्यासाठी चॅनलला फॉलो करा धन्यवाद